नमस्कार, मी डॉक्टर चेतन जैन, मी हृदयरोग तज्ज्ञ आहे. मला पेशंट नेहमी विचारतात की सर, हार्ट अटॅकआल्यानंतर लगेच काय करायचं? तर एखाद्या पेशंटला समजा छातीत दुखायला लागलं, घाम येतोय, हृदयविकाराची लक्षणं दिसत आहेत, तर सगळ्यात पहिलं काम करायचं की तुम्ही ट्रान्सपोर्टची अरेंजमेंट करणं गरजेचं आहे. त्या पेशंटला आपल्याला कुठे शिफ्ट करायचं आहे? जवळच्या जवळ असलेल्या एखाद्या कार्डियाक केअर सेटअपला आपल्याला त्याला शिफ्ट करायचं आहे, तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची अरेंजमेंट करणं हे सगळ्यात पहिलं काम. दुसरं, पेशंटचे कपडे सैल करणं, त्याला 45 डिग्री अँगलमध्ये झोपवणं, त्याला फ्लॅट झोपवायचं नाही किंवा सरळ पण उभा नाही ठेवायचं. त्याला एखाद्या इझी चेअरमध्ये झोपवा किंवा 4-5 उशा लावून त्याला 45 डिग्री अँगलमध्ये ठेवणं फार गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, पेशंटला डिस्प्रिन नावाची गोळी देणं गरजेचं आहे. डिस्प्रिन म्हणजे एक डिस्पर्सिबल ॲस्पिरिन असते, ती पाण्यामध्ये लगेच विरघळते आणि त्याचं ॲक्शनही लगेच सुरू होते, जेणेकरून शरीरातलं रक्त पातळ व्हायला सुरुवात होते आणि ज्याच्यामुळे हृदयविकार आलाय तो क्लॉट विरघळण्यास मदत होते. चौथी गोष्ट करायची आहे की तुमच्या फोनमध्ये एक असा कॉन्टॅक्ट हवा की ज्याला तुम्ही फोन करू शकता आणि विचारू शकता की आता काय करायचं. प्रिफरेबली तो डॉक्टर असणं गरजेचं आहे, ज्यामुळे अशा पॅनिक सिच्युएशनमध्ये कोणीतरी तुमच्यासाठी डिसिजन घेईल. तो डॉक्टर तुम्हाला सांगू शकतो की हे हृदयविकारामुळे आहे आणि तुम्ही त्वरित हॉस्पिटलपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. हातपाय थंड पडणं, डोळे बंद व्हायला लागणं ही बीपी कमी होण्याची लक्षणं आहेत. अशा वेळेस पेशंटशी कंटिन्युअस बोलत राहणं, त्याला अवेक ठेवणं गरजेचं असतं. दुसरं, एक रिदमिक कफिंग नावाचा प्रकार असतो. असं रिकरंटली जर करत राहिलं तर त्याच्यामुळे जो कमी होणारा बीपी आहे तो थोडाफार वाढतो, जेणेकरून पेशंट जिवंतपणे हॉस्पिटल सेटअप पर्यंत पोहोचेल याला फार मदत होते. तर या काही 2-3 फर्स्ट एड आहेत ज्या आपण हार्ट अटॅक आल्यानंतर हॉस्पिटलपर्यंत पोहोचेपर्यंत करणं गरजेचं असतं.